शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार संघटनेच्या वतीनं भीक मागो आंदोलन संपूर्ण राज्यामध्ये ओला दुष्काळ असूनही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकार कटिबद्ध दिसत नाहीये याचा निषेध व्यक्त करत प्रहार जनशक्ती पक्षाचे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांच्या नेतृत्वाखाली भीक मागो आंदोलन करण्यात आलंय हे आंदोलन परभणी शहरातील भर पावसात नागरिकांकडून एक रुपया भीक मागून फेरी काढून भीक मागून भीक मागो आंदोलन करण्यात आलं ही जमा झालेली रक्कम जिल्हाधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री सहायता निधीस पाठवण्यात येईल असं मत प्रहार संघटनेचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय मध्ये छत्तीस पैकी एकतीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे संपूर्ण शेती पाण्यामध्ये उद्ध्वस्त झालेली आहे मुख्यमंत्री महोदयान सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू परंतु जेव्हा कर्जमाफी नाही केली वच माहू जेव्हा होते जेव्हाही सरकारनं सांगितलं होतं की कर्जमाफी करू तेव्हाही केली नाही नंतर त्यांनी सांगितलं होतं की दुष्काळ पडून द्या आम्ही कर्जमाफी करू दुष्काळ पडल्यानंतर देखील सरकार कर्जमाफी करायला तयार नाही काल अजितदादा पवार यांनी स्टेटमेंट दिले ते म्हणतात की पैशाचं सोन घेता येत नाही म्हणजे आमच्याकडे पैसे नाही एकीकडे एक शक्तीपीठ तयार करायला पैसा आहे समृद्धी महामार्ग कर तयार करायला पैसा आहे मेट्रोला द्यायला पैसा आहे बुलेट ट्रेन आणायला पैसा आहे आणि तुम्हाला तुमच्या आदानी अंबानीचं कर्ज माफ करायला पैसा आहे आमच्याकडून एस टीचे करोडो रुपये तुम्ही वसूल केले परंतु आज माझा शेतकरी बांधव नागवला गेलाय आज तो संकटात आहे आज त्याची कर्जमाफी झाली पाहिजे म्हणून आज आम्ही परभणी शहरामध्ये फिरून एक एक रुपये व्यापाऱ्याकडे जमा आहे नागरिकाकडे जमा केलाय हे पैसे आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे देणार आहोत मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दे देत आहोत आणि त्यांना सांगत आहोत की आपल्याकडे पैसे नाहीत परभणीतल्या जनतेने ना भीक मागून तुम्हाला पैसे दिलेले आहेत प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून झालेल्या हा सगळा रक्कम मुख्यमंत्री महोदयांना डेडीच्या मार्फत देण्यात येईल आणि त्यांना सांगण्यात येईल की हे आमच्याकडून ही भीक घ्या पण माझ्या शेतकरी बांधवाला कर्जमाफी करा त्यासाठी हे आंदोलन होत लोकनायक न्यूज करिता राहुल धवाले परभणी लोकनायक न्यूज